नवऱ्याकडून स्तन दाबून का घेतात? आज आपण एक असा विषय समजून घेणार आहोत जो आपल्या समाजात उघडपणे बोलला जात नाही, पण हा विषय नैसर्गिक आहे, मानवी भावनांशी जोडलेला आहे आणि नात्याला समजून घेण्यासाठी आवश्यक आहे. प्रश्न असा आहे, नवऱ्याकडून स्तन दाबून का घेतात? यामागे चुकीची कल्पना नाही, काही लाजीरवाणं नाही. यामागे भावनिक आरोग्याशी संबंधित आणि नैसर्गिक विज्ञान दडलं आहे. मानवी नात्यांमध्ये स्पर्श खूप महत्त्वाचा असतो. आई मुलाला जवळ घेतं, वडील मुलाच्या पाठीवर थोपटतात, मित्र हात मिळवतात, पती पत्नी एकमेकाला आलिंगन देतात. हे सगळं आपल्या भावनांशी जोडलेलं आहे. मनुष्य एक सामाजिक प्राणी आहे आणि स्पर्श हा प्रेम व्यक्त करण्याचं प्रमुख माध्यम आहे. पती पत्नीच्या नात्यासुद्धा याच स्पर्शावर आधार आहे. या स्पर्शातून आपुलकी, विश्वास, जवळीक, भावनिक जोड ही सगळ्या गोष्टी वाढतात. त्यामुळे पती पत्नीच्या हाताला स्पर्श करतो, खांद्यावर हात ठेवतो, तिला जवळ घेतो. याच नैसर्गिक प्रक्रियेत कधीकधी तो तिच्या स्तनाला हलका स्पर्श करतो किंवा दाब देतो. हे वाईट नाही. हे नात्यातील नैसर्गिक जवळीक आणि प्रेमाचं एक रूप आहे. स्तन हा महिलांच्या शरीरातील एक अत्यंत संवेदनशील भाग आहे. येथे खूप नसांचा संपर्क असतो, म्हणजे इथे केलेला स्पर्श अधिक संवेदनशीलतेने जाणवतो. पण ही संवेदनशीलता निसर्गाने दिलेली आहे, कारण स्तन हे मातृत्वाशी संबंधित अंग आहे. मुलाला दूध पाजताना त्या भागावर हलका दाब, ऊब आणि स्पर्श असतो. म्हणून स्तनातील नसांची रचना संवेदनशील ठेवण्यात आली आहे. जेव्हा पती त्या भागावर हलका दाब देतो तेव्हा शरीरात ऑक्सिटोसिन या हार्मोनचं उत्पादन वाढतं. ऑक्सिटोसिनला प्रेम आणि विश्वासाचा हार्मोन म्हटलं जातं. यामुळे शरीर शांत होतं, मन रिलॅक्स होतं, तणाव कमी होतो आणि दोघांमधील बंध मजबूत होतो. हा शारीरिक आनंद नसून मानसिक शांतता आहे. हे अगदी तसंच आहे जसं आई बाळाच्या डोक्यावर हात फिरवते किंवा जवळ घेतल्यावर बाळ शांत होतं. मानवी शरीर स्पर्शाला भावनिक संकेत मानतं. अनेक महिलांना पाळीपूर्वी स्तनात सूज, नात सूज, जरणा, हलका त्रास होतो. अशा वेळी हलका मसाज किंवा दाब दिल्यास आराम मिळू शकतो. काही पती हे प्रेमाने व काळजीने करतात. यामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट भावना नसते.
काही वेळा या स्पर्शामुळे पत्नीला सुरक्षित आणि आरामदायी वाटतं. नात्यातील विश्वास वाढतो.
पती पत्नी एकमेकांना मानसिक आधार देतात.
नात्यात संवाद, आदर आणि परस्परांची समजूत वाढते. ही गोष्ट शरीरापेक्षा मनाशी जास्त संबंधित असते. पण इथं एक गोष्ट महत्त्वाची आहे, सहमती म्हणजेच कन्सेंट. पत्नीला नको असल्यास किंवा ती अस्वस्थ असेल किंवा तिला या बाबतीत त्रास होत असेल तर पतीने ते टाळलं पाहिजे. नात्याचं सौंदर्य हे फक्त स्पर्शात नसून परस्पर आदरात असतं. जबरदस्ती नाही, आदर आणि समजूतपणे नातं टिकतं. नवऱ्याकडून स्तन दाबून घेण्यामागे काही वेळा आरोग्याच्या दृष्टीनेही उपयोग असू शकतो. उदा, रक्तविसरण सुधारतं, ताण कमी होतो, वेदना कमी होतात. काही महिलांना हार्मोनल ताणातून आराम मिळतो. यामध्ये कोणतंही औषध नसतं, फक्त नैसर्गिक स्पर्श असतो. समाजात या विषयाबद्दल अनेक गैरसमज पसरले आहेत. काही लोक हे चुकीच्या नजरेतून पाहतात, पण प्रत्यक्षात हा विषय नैसर्गिक, वैज्ञानिक आणि नात्याच्या आरोग्याशी संबंधित आहे. पती पत्नी एकमेकांबद्दल प्रेम, काळजी आणि विश्वास दाखवतात आणि हा स्पर्श त्याचाच एक भाग असतो. नातं टिकवण्यासाठी शब्द जितके महत्त्वाचे तितकाच स्पर्शही महत्त्वाचा असतो. कधी प्रेमाने धरलेला हात हजार शब्दापेक्षा जास्त बोलतो. कधी मिठी मन शांत करते, कधी खांद्यावर ठेवलेला हात आधार देतो आणि कधी स्तनावर केलेला हलका स्पर्श पत्नीला सुरक्षित आणि प्रेमळ वाटण्याचा मार्ग असतो. हे सर्व फक्त नैसर्गिक मानवी भावना आहेत. जीवन म्हणजे फक्त जबाबदाऱ्या, काम, पैसा आणि ताण नाही. नात्यातही काळजी, आपुलकी, जवळीक आणि मनाची शांती आवश्यक असते. पती पत्नी एकमेकांसाठी भावनिक आधार, मानसिक शांतता, सुरक्षितता यांसाठी जगतात. हा स्पर्श त्याचाच एक भाग आहे. बोलणं वाईट नाही. नातेसंबंध, आरोग्य आणि भावनिक विज्ञान समजून घेण्यासाठी हे बोलणं गरजेचं आहे. पती पत्नीचे नाते हे फक्त शरीरावर नाही तर मनावर उभं असतं. प्रेम, समजूत, आदर, संवाद आणि सहमती यावरच नात्याची ताकद असते. स्तन दाबण्याचा विषय हा प्रेम, आपुलकी, विश्वास, मानसिक शांतता, नैसर्गिक स्पर्श याच्याशी संबंधित आहे, कुठल्याही चुकीच्या उद्देशाशी नाही. ही माहिती कशी वाटली हे नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.